नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपण आलेलो आहोत कल्याण भिवंडी मार्गावरती कोनगाव आहे. तर कोनगाव आपण इथे आलेलो आहे आणि बाजूला तुम्ही बघू शकता मच्छी मार्केट आहे. तर आपण आज जो एक्सप्लोअर करणार आहोत तर ते मसाले, गरम मसाला आहे इथे. तर आपण त्यांचा रेट आपण जाणून घेणार आहोत.
काश्मीरी आहे, बेडकी आहे, संकेश्वरी आहे.
अच्छा, काश्मीरी मिरची कशी आहे?
काश्मीरी असं 500 रुपये होलसेल भाव, 400 रुपये
अच्छा, 500 रुपये किलो आहे, 400 रुपयाला भेटेल.
किलो आहे, 400 रुपये भेट.
ओके. आणि ही कुठली आहे?
हे पाहिजे. हे बेडकी आहे, बेडकी 300 रुपये, 350, 300, 350 वेगवेगळे भाव आहे.
बेडकी. अच्छा, बेडकी कशी आहे? अच्छा, 300 350. आणि त्या बाजूची आहे ती दोन्ही बेडकी आहे ना?
हे दोघी बेडकी आहे, 350.
आणि त्या बाजूला कुठली आहे?
संकेश्वरी आहे 270, 270 संकेश्वरी.
270. अच्छा, आणि ही कुठली आहे?
तो सेम आहे.
सेमच आहे ना? आणि हे
लविंगी आहे 250 रुपये, तो 240 किलो, किलो 250.
लवंगी 250 रुपये किलो, 250 रुपये किलो. बघा मित्रांनो, लवंगी आहे तर या आहे 250 रुपये किलो आहे. आणि ही कुठली आहे दादा?
हे पांडी पत्री, पत्री पांडी मिरची
अच्छा, पांडी. अच्छा, ही कशी आहे?
240, 260 सर्व वेगवेगळे भाव आहे त्याच्यात. दोन क्वालिटी
240 260. ओके.
किती झाले रे? मसाला.
तर अशा प्रकारे हा 240 आणि 260 म्हणजे 240 पासून पुढे भाव आहे लाल मिरच्यांचा. आता गरम मसाला आपण बघूया. तर इथे बघा, इथे खोबऱ्याच्या वाट्या पण तुम्हाला बघायला मिळेल. कशा वाट्या कशा आहे?
140 रुपये किलो.
140 रुपये किलो आहे. आणि त्याचबरोबर इथे लसूण पण तुम्हाला बघायला मिळेल. लसूण कसा आहे भाऊ?
150 रुपये किलो.
150 रुपये किलो, 150 रुपये किलो आहे. इथे देखील तुम्हाला लाल मिरची तुम्हाला बघायला मिळेल मसाल्यासाठी. तर भाऊ, ते कुठली मिरची आहे ते?
काश्मीरी 350 रुपये किलो.
काश्मीरी 350 रुपये किलो, 240 260, हे 280 आहे.
350, 240, 260, 280.
तर 240 रुपयापासून सुरुवात आहे. इथं देखील लसूण आहे. लसूण कसा आहे भाऊ?
भाऊ 150 रुपये किलो आहे, 200 रुपये किलो आहे. भारी मोठा माल घेतला
अच्छा, हा जो छोटा लसूण आहे हा 150 रुपये किलो आहे. आणि हा मोठा लसूण आहे हा कसा आहे?
ते 200 रुपये किलो.
200 रुपये किलो आहे. आणि हे नारळाच्या वाट्या कशा देत आहे या?
120, 130.
120 130. तर खोबऱ्याच्या वाट्या हे 120 130 रुपये किलो आहे.
इथे बघा तुम्हाला
मसाला देणार वर बघतो भगवान.
इथं गरम मसाला तुम्हाला बघायला मिळेल. तर मावशी, हे कसं आहे लवंग वगैरे, दालचिनी?
हे 10 रुपये, तो 10 रुपये, पाव किलोला तुम्हाला 250 रुपये 50 ग्राम.
अच्छा, दालचिनी कसं आहे?
30 50 ग्राम.
30 रुपये 50 ग्रॅम. अच्छा, आणि हे?
शहाजिरा 80 रुपये 50 ग्राम.
80 रुपये 50 ग्रॅम. ओके, आणि हे?
लवंग 100 रुपये 50 ग्राम.
लवंग 100 रुपये 50 ग्रॅम. त्याचबरोबर?
40 रुपये 50 ग्राम.
40 रुपये 50 ग्रॅम. मिरी आहे ना ती?
काला मिरी.
मी काळा मिरी आहे बघा. आणि हे?
जिरा 150 रुपये पाव, प्युअर जिरा.
प्युअर जिरा आहे बघा मित्रांनो.
साधा जिरा.
साधा जिरा आहे, 150 रुपये पाव आहे.
150.
आणि हे?
चक्री फुल 100 50 ग्राम 100.
चक्री फूल. तर चक्री फूल 100 रुपये 50 ग्रॅम आहे. आणि हे 80 रुपये 50 ग्रॅम.
तो 80 रुपये 50 ग्राम.
ओके. तर हे आहे जायपत्री आहे.
80 रुपये सांगा.
80 रुपये 50 ग्रॅम.
50 ग्राम.
हे सेमच आहे ना?
हा, मसाला वेलची 150 रुपये 50 ग्राम.
अच्छा, मसाला वेलची 150 रुपये काळा वेलची.
काळी वेलची सांगा.
ओके, काळा वेलची 150 रुपये 50 ग्रॅम.
150 रुपये 50 ग्राम.
ओके, आणि वेलची ती?
हे वेलची येणार 140 रुपये 50 ग्राम.
140 रुपये 50 ग्रॅम. ओके. हे?
फळ 80 रुपये 50 ग्राम.
80 रुपये 50 ग्रॅम. आणि हे धना?
धने 150 रुपये किलो.
150 रुपये किलो.
धने.
आणि हे काय आहे काळावाला?
तो हिंग आहे.
हिंग आहे का ती? ओके.
मिरचीमध्ये टाकायचे हिंग आहे.
ओके, बघा मित्रांनो, हा हिंग आहे. हिंग कसं आहे?
तो 40 रुपये 50 ग्राम.
40 रुपये 50 ग्रॅम. आणि ते सुन?
60 रुपये 50 ग्राम.
60 रुपये 50 ग्रॅम. ओके.
सांबर पण 10 रुपये 15 50 रुपये.
तर हे आहे दगडे फूल, 50 रुपये 50 ग्रॅम आहे. आणि हे तीळ आहे.
हा, ती 80 रुपये पाव.
अच्छा, 80 रुपये पाव आहे. आणि हे?
तो काय बोलतो, कस्तुरी मेथी आहे, 60 रुपये 50 ग्राम.
कस्तुरी मेथी 60 रुपये 50 ग्रॅम.
50 ग्राम.
तर इथे लाल तिखट मसाला आहे.
चाला तर मामा यायची.
मावशी, कसं आहे मसाला?
तो धने पावडर 40 रुपये पाव आहे.
अच्छा.
धने पावडर सांगा.
बोला.
धने पावडर 40 रुपये पाव किलो.
धना पावडर 40 रुपये पाव किलो.
किलो. घाटी मसाला.
घाटी मसाला?
हा, तो 80 रुपये पाव.
हा 80 रुपये पाव घाटी मसाला. ओके.
लसूण चटणी 50 रुपये पाव.
लसूण लसूण चटणी 50 रुपये पाव. ओके. आणि हे?
तो गरम मसाला 70 रुपये पाव.
गरम मसाला 70 रुपये पाव.
पावशेर.
आणि हा?
तो फुल रे कमी तिखट आहे.
हां.
तो 80ला पाव आहे.
लाल तिखट आहे ना? लाल तिखट आहे पण कमी तिखट आहे. तो 80 रुपये पाव ना? 80 रुपये पाव. ओके. आणि हे मावशी?
काय मसाला?
थांबा थांबा.
100ला पाव.
हे काश्मीरी मिरची पावडर आहे, 100 रुपये पाव आहे. आणि हा कुठला मसाला आहे?
तो धने पावडर.
धने पावडर आहे. धना पावडर कसं आहे? 40 रुपये. आणि हळद?
तो हळद आहे तुम्हाला 50 रुपये पाव, 200 रुपये किलो.
200 रुपये किलो, 50 रुपये पाव. 50 रुपये पाव ना? ओके. आणि हा?
180 रुपये किलो बाबा.
हा?
तो फुल तिखट आहे.
हा फुल तिखटवाला आहे बघा मित्रांनो, लाल तिखट आहे, 80 रुपये पाव. ओके. त्याचबरोबर इथे बाजूला तुम्हाला खोबऱ्याच्या वाट्या आणि लसूण तुम्हाला बघायला मिळेल भाऊंकडं.
150 राजापूर 140 लाईल.
भाऊ, कसं आहे खोबऱ्याच्या वाट्या त्या?
राजापूर खोबरा 150 रुपये किलो, 2-3 किलो पाहिजे 130 लाईल, 10-5 किलो 20 किलो लागेल 120 लावणार, कमी भाव कमी करून देईल त्यांना, जास्ती पाहिजे तसा करून देईल.
ओके, कमी म्हणजे कमी भावामध्ये पण कमी करून मिळेल. ओके. आणि हे कुठलं आहे?
हे कमी भावचं आहे, 130 आहे.
130 रुपये.
हा 120 110 ला देईल, 5-10 किलो.
ओके. 110, 120 असं.
हा तसा कमी भाव,
अच्छा, म्हणजे कमी भावामध्ये पण इथे तुम्हाला मिळून जाईल.
क्वालिटी असते वेगवेगळी.
अच्छा, क्वालिटीवरती आहे डिपेंड.
हा जसा माल तसा भाव आहे साहेब.
अच्छा.
चिंग्स खारीक सगळं आहे आपल्याकडे, मसाला पावडर, मसाला चॉकलेट पाकिट.
अच्छा. हे लसूण पण आहे.
किती पाहिजे होता तुम्हाला?
लसूण कसं आहे हा?
130 लावले, 130 हा 130 लावतो आई 150ला, पुढच्या 120 लावले.
लसूण लसूण हे 180 रुपये, 160 लावेल.
लसूण 180 रुपये किलो, 160 ला देईल, देईल
अच्छा, 160ला देईल. म्हणजे कमी भावामध्ये इथे मिळेल तुम्हाला.
कमी कमी.
तर नक्की इथे या, व्हिजिट करा एकदा कोनगाव मार्केटला, मच्छी मार्केट आणि त्याचबरोबर इथं masala market देखील आहे. कमी भावामध्ये तुम्हाला मिळून जाईल. आणि हा कसा आहे लसूण मोठा?
200 रुपये किलो, 200 होलसेल भाव.
200 रुपये किलो आहे. ओके.
बोला आई किती पाहिजे खोबरा या ना इकडे.
अच्छा. आणि हे चिंच आहे ना? चिंच आहे ना?
हा चिंचा पाकिट 80 आहे, 2 पान 2 पाकिट 3 पाकिट पाहिजे 60 रुपयाला तसा.
अच्छा. 3 पॉकेट 60 रुपये.
3 पाकिट 2 पाकिट द्यायचा, एक पाकिटचा 60 रुपयाला.
अच्छा, एक पॉकेट 60 रुपयाला आहे बघा मित्रांनो, चिंचाचं पाकिट आहे.
हा
आणि हे खजूर 100 रुपये पाकिट आहे खजूर.
ते 100 रुपये पाकिट झाला. एक
तर इथे पण आहे मसाला, मसाल्याचा. आणि आज
हे घ्या बस. बोला साहेब खोबरा लसूण मसाला बोला.
आणि मित्रांनो आज मंगळवार असल्यामुळं आज इथे बाजार भरतो मंगळवारचा. दर मंगळवारी इथं बाजार भरत असतो कोनगावला. तर भिवंडी कल्याण मार्गावरतीच हा कोनगाव आहे, मध्ये पाण्याच्या टाकीजवळ आहे. तुम्हाला ॲड्रेस मी डिस्क्रिप्शनमध्ये मी देईल, नक्की बघा ॲड्रेस इथला आणि व्हिजिट करा इथे.
तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला हा मसाल्याचा आपण व्हिडिओ काढलेला आहे कोनगाव येथे येऊन? तर हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटू आपण पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.